नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
27 मे रोजी रात्री 12:30 वाजेच्या दरम्यान खाजगी लक्झरी बस क्रमांक AR 20 9292 व दुचाकी क्रमांक MH 39 AP 1119 Chinchpada bypass जवळ भीषण अपघातात दोन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात पावेल जैका गावित वयवर्ष 30, राहणार लक्कडकोट व प्रदीप नगिनदास गावित वयवर्ष 27, राहणार भोमदीपाडा हे दोघंही युवक आपल्या दुचाकीनं गावी जात असताना मागून भरधाव वेगानं येणारी लक्झरी बसनं दुचाकीला जोरात धडक दिल्यानं गंभीर जखमी झाले होते. त्यांना रुग्णवाहिकेनं तत्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र दोघेही युवक गंभीर असल्यानं त्यांना प्राथमिक उपचारानंतर नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. Sanjay Wani, Navapur live news, Visarwadi.
Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.